झणझणीत असा स्मोक दिलेला misal pav आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. ही रेसिपी तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. होते आणि सकाळी husal स्वच्छ धुवून घेतली होती आणि थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेले आहे. एक 10 ते 12 मिनटं शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही आहे. इथे घेतलेला आहे कांदा जो फ्राय करून घेतलेला आहे, त्याचबरोबर घेतलेला आहे सुकं खोबरं जे किसून आणि फ्राय केलं होतं, त्याबरोबर गरम मसाला, लवंग, काळी मिरी, दालचिनी, बडीशेप आणि जिरं ते पण भाजून घेतलं आहे. टोमॅटो आणि अद्रक लसूण आहे. वाटण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि सुका गरम मसाला भाजून घेतला होता आणि मिक्सरला ग्राइंड केलेला आहे. आता तेलात टाकलेलं आहे थोडंसं जिरं आणि वाटण जे आपण मिक्सरला ग्राइंड केलं होतं आणि हे वाटण आपलं तेल सुटेपर्यंत 5 ते 7 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता वाटण इथे आपलं चांगल्यापैकी फ्राय झालं आहे. इथे आपण मिसळचा रस्सा बनवणार आहोत, तर थोडंसं तरीदार रस्सा आणि कलर पण छान हवा आहे, त्यामुळे वाटण फ्राय करणं चांगलं गरजेचं आहे. आता ह्यात टाकणार आहे सुके मसाले. तर झणझणीत बनवणार आहे म्हणून लाल मिरची भरपूर वापरलेली आहे. इथे काश्मीरी लाल मिरची आणि लवंगी मिरची दोन्ही वापरली आहे. थोडासा गरम मसाला आहे, धना जिरा पावडर आणि हळदी आहे. मसाला तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण मिसळ म्हणजे तिखट हवीच ना, म्हणून मी थोडी तिखट बनवत आहे. त्यात टाकलेलं आहे चिरलेली कोथिंबीर. ते बघू शकता अशा प्रकारे वाटण आपल्याला चांगलं फ्राय करायचं आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे husalचा रस्सा. इथे मी husal नाही वापरले आहे, म्हणजे जे मूग आणि मठ आहेत ना ते वेगळे काढून घेतले होते शिजून, ते आपण नंतर फ्राय करणार आहोत. इथे फक्त आपण रस्सा बनवणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि हा रस्सा आपण 2 ते 3 मिनिटं उकळून घेणार आहोत. इथे आपला झणझणीत मिसळचा रस्सा खाण्यासाठी रेडी झाला आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. त्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता husal परतून घेऊयात. आता आपण husal परतून घेणार आहोत. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं होतं, त्यात टाकणार आहे चिरलेला लसूण आणि जिरं. थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा फ्राय झाला की त्यात टाकलेला आहे थोडासा करीपत्ता, असेल तर टाका, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. आता ह्यात जातील सुके मसाले. तर मसाले थोडेच कमी वापरायचे आहे. चिमूटभर हिंग टाकला आहे, धना जिरा पावडर आहे आणि लाल मिरची पावडर. पण जो रस्सा आहे तो आपण बऱ्यापैकी तिखट बनवला आहे, त्यामुळे husal मी थोडी कमीच तिखट बनवत आहे. आणि थोडासा काळा मसाला. आता ह्यात टाकणार आहे आपली husal जी आपण शिजवून घेतली. husal ऑलरेडी शिजलेली आहे म्हणून फक्त हिला 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेणार आहे. चवीनुसार मीठ पण ॲड करायचं आहे आणि husal फ्राय करून घेऊयात. इथे आपली husal पण रेडी. आता आपल्याला मिसळला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. ते इथे घेतलेला आहे kolasa आणि तो गॅसवर मी एक 10 ते 12 मिनटं व्यवस्थित गरम करून घेणार आहे. इथे घेतलेलं आहे मातीचं भांडं, तुम्ही नॉर्मल स्टीलचं भांडंसुद्धा इथे वापरू शकतात. त्याचबरोबर घेतलेला आहे मिक्स फरसाण, पाव, बारीक चिरलेला कांदा आणि थोडासा लिंबू. इथे टाकणार आहे मातीच्या भांड्यामध्ये husal जी आपण आधी फ्राय करून घेतलेली होती. वरतून टाकणार आहे झणझणीत असा रस्सा. आधी थोडाच टाकणार आहे, मिक्स फरसाण टाकायचा आहे. बारीक शेव वापरली तरीही चालेल. त्याबरोबर ठेवणार आहे त्यावर एक वाटी kolasa ठेवणार आहे आणि कोळशावर टाकणार आहे थोडंसं तेल. आणि तेल टाकल्यानंतर लगेच याला झाकण लावायचं आहे आणि चांगला त्याला एक दम काढून घ्यायचा आहे एक 7 ते 8 मिनिटासाठी. त्यासाठी kolasa आपल्याला कडकडीत असा गरम हवा आहे तरच याला छान स्मोक बसतो. ते याला आपण स्मोक देऊन घेऊयात.
इथे आपली झणझणीत स्मोकी मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणात तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.